अ, नमस्कार. आपण आता उपजिल्हा रुग्णालय कान्हेफाटा या ठिकाणी आहोत. अ, या ठिकाणचं हे जे डायलिसिस सेंटर आहे, या ठिकाणी बऱ्याच सुविधा आहेत मेडिकल, पण यातलं जे डायलिसिस सेंटर आहे अ, हे साधारण दीड वर्षापूर्वी अ, पोस्को म्हणून एक कोरियन कंपनी आहे आपल्याकडं, अ, त्याच्या H R head Missus Neha Waghchaure म्हणून आहेत. ते आमच्या अ, मी स्वतः महेश महाजन, आमचे अध्यक्ष कमलेश कारले, माजी अध्यक्ष उद्धव चितळे, आमच्या सगळ्यांच्या संकल्पनेतून आम्ही दीड वर्षापूर्वी असं ठरवलं की या ठिकाणी एक डायलिसिस सेंटर की ज्या ठिकाणी रुग्णांना अ, विनामूल्य उपचार उपलब्ध होऊ शकेल डायलिसिसचा. तर या अ, कल्पनेतून आम्ही इथं डोनेट केलेले आहेत तीन मशीन. अ, याच्यामध्ये अ, पोस्कोनी फायनान्शियल सगळा सपोर्ट केलेला आहे, रोटरी क्लबनी सगळं कोऑर्डिनेशनचं काम केलेलं आहे आणि इतर अलाइड खर्च काही केलेला आहे. आणि अ, या ठिकाणी आपण बघू शकता की अ, सध्या आम्ही या ठिकाणी अ, तीन मशीन्स या ठिकाणी डोनेट केलेले आहेत. हे जर्मनच्या फ्रेझेनियस हे खूप एक रेप्युटेड ब्रँड आहे, त्या ब्रँडचे मशीन आहेत. म्हणजे जे मशीन बिर्ला किंवा अ, दीनानाथमध्ये जे टॉपमोस्ट मशीन्स आहेत त्याच क्वालिटीचे मशीन्स या ठिकाणी आपण बसवलेले आहेत. बेड्स आणि बाकीच्या गोष्टी अजून अरेंजमेंटचं काम चालू आहे. मे बी नेक्स्ट दोन तीन दिवसामध्ये हे ऑपरेशनल होईल. Thank you.